नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या गडांबद्दल. गड हे किती महत्त्वाचे आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. गडकोट म्हणजे राजलक्ष्मी, किंबहुना गडकोट म्हणजे प्राणरक्षण या शब्दामध्ये किल्ल्यांचे महत्त्व रामचंद्र पंत अमात्य यांनी आपल्या आज्ञापत्रात केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यांच्या आधारेच अनेक प्रबळ शत्रूंशी झुंज देऊन आपलं स्वराज्य उभारलं. दुर्गबांधणीची कला ही भारतीयांना प्राचीन काळापासून अवगत होती व याचे दाखले अनेक ग्रंथांमध्ये आढळतात. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात चाणक्य उर्फ कौटिल्य याने लिहिलेल्या कौटिल्य अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये अर्थशास्त्र व राजनीतीवर लिहिलेले व आजच्या काळातही मार्गदर्शक असलेले ग्रंथातील ज्ञान आपल्याला आजही मार्गदर्शन करते. कौटिल्य अर्थशास्त्रात दुर्गांविषयी जे भाष्य करण्यात आले आहे त्यावरून भारतातील दुर्गबांधणीची कला ही किती जुनी होती हे लक्षात येते. दुर्गांचे सर्वात मुख्य व प्रसिद्ध प्रकार म्हणजे डोंगरी किल्ले, जलदुर्ग आणि भुईकोट हे आपल्याला ठाऊक आहेतच आणि आजही या प्रकारातील किल्ले आपण प्रत्यक्ष पाहू शकतो. कौटिल्याने त्याच्या ग्रंथामध्ये राज्याच्या सीमेवर चारही दिशांना जे चार किल्ले बांधले त्यास दुर्ग ही संज्ञा दिली आहे. याशिवाय जलदुर्गांस औदक, डोंगरी किल्ल्यास पार्वत आणि भुईकोटांना धानवन अशी नावे देण्यात आली आहेत. याशिवाय किल्ल्यांचे इतरही अनेक प्रकार अस्तित्वात असून अरण्यात अथवा खाडीकाठच्या चिखलाच्या जागी हे किल्ले बांधले जात असत. त्यांना वनदुर्ग अशी देखील उपमा होती. तत्कालीन दुर्ग व्यवस्थेमध्ये धानवन आणि पार्वत या प्रकारातील किल्ल्यांचा वापर नगराच्या व लोकवस्तीच्या संरक्षणासाठी होत असे व औदक आणि वनदुर्ग या प्रकारातील किल्ल्यांचा उपयोग हे प्रसंगानुसार तात्पुरत्या निवाऱ्यासाठी अथवा लढण्यासाठी केला जात असे. प्राचीन काळी नगराच्या अथवा राजमहालाच्या रक्षणासाठी जे भुईकोट बांधले जात होते त्यामध्ये आपत्कालीन प्रसंगी महालातून बाहेर जाण्याचा प्रसंग आल्यास निवाऱ्यासाठी राज्याच्या मध्यभागी एक उत्तम जागा शोधून तेथे एक समुदाय स्थान तयार करण्यात येत असे. हे ठिकाण नद्यांच्या संगमावर, जिवंत पाण्याच्या झऱ्यावर किंवा तलावाच्या ठिकाणी असे व त्याचा आकार गोल, चौकोनी किंवा दीर्घचतुष्कोनी असे. या समुदाय स्थानाच्या चोहबाजूस तटबंदी असून तटाच्या बाहेर खंदक असे आणि या खंदकामध्ये पाटाचा वापर करून पाणी सोडण्यात येत आहे आणि खंदकावरून बाहेर जाता यावे यासाठी जमिनीवरून व पाण्यातून असे दोन मार्ग तयार केलेले असत.
खंदकाच्या आत 24 फूट अंतरावर तटबंदी असे आणि तटबंदीची उंची ही साधारणतः 36 फूट ते रुंदी 72 फूट असे. तटबंदी ही तळाशी चौकोनी आणि मध्यभागी अंडाकृती असून तिचा पाया हत्ती व बैलांच्या पायांनी तुडवून शक्य तितका मजबूत करण्यात येई आणि तिच्यावर काटेरी व विषारी वनस्पती लावण्यात येई. मूळ खंदकाबाहेर 24-24 फुटांच्या अंतरावर अजून दोन खंदक तयार करण्यात येत असत व पहिल्या खंदकाची रुंदी ही 56 फूट, दुसऱ्याची 48 फूट आणि बाहेरील खंदकाची रुंदी ही 40 फूट असे. खंदकांच्या बांधकामात दगड व विटांचा वापर होत असे आणि बांधकाम होऊन त्यात पाटाने पाणी सोडल्यावर पाण्याने भरलेल्या खंदकामध्ये मगरी आणि सुसरी सोडल्या असत. विशेष म्हणजे पाण्यातून पोहून अथवा होडीचा वापर करून आत येणे अगदी अशक्य व्हावे म्हणून पाण्यामध्ये कमळाची झाडे लावलेली असत, जेणेकरून कमळाची देठे पाण्यात पसरली तर पोहून अथवा नौकेचा वापर करून खंदक पार करणे हे कठीण व अशक्यप्राय व्हावे. याशिवाय भुईकोटास रस्ते, तटावर जाण्यासाठी शिड्या, तटाचे संरक्षण, प्रधावितिका अर्थात बाहेर जाण्याचा मार्ग आणि निष्कुरुद्वार म्हणजे चोर दरवाजा, हत्यारे ठेवण्याच्या गोपनीय जागा कशा असाव्यात हे सुद्धा कौटिल्याने आपल्या दुर्गविषयक प्रकरणामध्ये विस्ताराने सांगितलेले आहे. राज्याच्या चार सरहद्दींवर जे दुर्ग बांधले जात त्यांवरून शत्रूची टेहळणी व शत्रूचे आक्रमण झाल्यास त्यांचा प्रतिकार करण्यासाठी जे पहिल्या फळीचे सैन्य तैनात असे त्यास अंतपालक असे नाव होते. राज्याच्या मध्यभागाचे संरक्षण करणारे सैन्य हे वागोरिक या नावाने ओळखले जाई आणि तिरंदाज हे शबर, शिकारी हे पुलिंद आणि अरण्यात वावर करून राज्याचे रक्षण करणारे सैन्य अरण्यचर या नावाने ओळखले जाई. राजधानीच्या शहराची बाह्यरचना अर्थात शहराच्या बाहेरचा कोट व खंदक यांची रचनासुद्धा समुदाय स्थानाप्रमाणेच केली जात असे. मात्र शहराच्या तटबंदीस एकूण 12 मोठे दरवाजे आणि काही गुप्त दरवाजे बांधण्यात येत असत. याशिवाय शहरास पूर्व पश्चिम 3 आणि दक्षिणोत्तर 3 असे 6 भव्य राजमार्ग आणि इतर काही रस्ते तयार केले जात असत आणि रस्त्याची रुंदी ही 24 फुटांपासून 48 फूट असे व शहराच्या उत्तर भागातील मध्यवस्तीत पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख असा राजवाडा असे. कौटिल्य अर्थशास्त्रातील दुर्गाविषयक प्रकरणाचा अभ्यास करताना त्या काळामध्ये भुईकोटांना अधिक महत्त्व प्राप्त होते असे दिसून येते. अर्थात भरतखंडात नांदलेल्या वेगवेगळ्या राजवटीत किल्ल्यांच्या डोंगरी, दुर्ग, जलदुर्ग व भुईकोट इत्यादी प्रकारांचे महत्त्व त्या त्या काळातील राजकीय परिस्थितीनुसार कमी जास्त झालेले आपल्याला पाहायला मिळते.
तर मित्रांनो, हे होते किल्ल्यांचे म्हणजेच दुर्गांचे महत्त्व. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.